हा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची अपेक्षा लागून राहिलेली आहे. नक्की हे एकवीसशे रुपये कधी आपल्या खात्यामध्ये जमा राहणार जमा होणार आहेत? अनेक लाडक्या बहिणींचं मत आहे की आम्ही आता सरकार निवडून दिलेलं आहे आणि निवडणुका देखील पार पार पडल्या आहेत. तर काहींचं असं म्हणणं होते होतं की निवडणुका आता वगैरे संपल्या आहेत, रिझल्ट देखील लागला आहे आणि काही आमदारांनी किंवा नेत्यांनी सांगितलं होतं की निवडणुकीचा निकाल पार झाल्यानंतर, रिझल्ट लागल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये लगेच एकवीसशे रुपये वितरित केले जातील. तर पहा नक्की काय आहे आनंदाची बातमी. एकदा आपण पूर्ण व्हिडिओ पहा आणि मग समजून घ्या, लक्षपूर्वक काळजीपूर्वक पहा. आपल्या चॅनल संग जोडून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला पाहूयात. Creative Marathi संघ जुळून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, महायुती सरकारने लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा बहीण योजना सुरू केली आहे. तीन महिन्यातच सोलापूर जिल्ह्यात अकरा लाख महिलांसह राज्यातील अडीच कोटी महिलांना या योजनेसाठी अर्ज केले होते आणि राज्य सरकारने त्यांना नोव्हेंबरचा अखेरचा लाभ विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वीच दिलेला आहे. म्हणजे जो तुम्हाला आचारसंहिता चालवणार आहे त्या महिन्यातला जो दीड हजार रुपये आहेत ते तुम्हाला आधीच देऊन टाकलेले आहे असं सरकारचं म्हणणं आहे. पहा, न निवडणुकीत निवडणुकीत त्यांना लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. याचा मोठा फायदा महायुती सरकारला झाला आहे, जेणेकरून ते अतिशय लाडक्या बहिणींच्या याच्यात ते निवडून आलेले आहेत. याची अंमलबजावणी आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर एकवीस एप्रिलपासून होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडी सरकारने लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचा शब्द देखील दिलेला होता. मात्र ज्या महायुती सरकारने योजना आणली, एकवी एक जुलैपासून दरमहा पंधराशे रुपये त्याच सरकारवर लाडक्या बहिणींना विश्वास दाखवला. म्हणजे ज्या सरकारने सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही दीड हजार रुपये दरमहा देऊ, त्या सरकारवरती विश्वास दाखवून त्यांनाच निवडून दिलं आहे. काही निवडणुकीच्या आधी सांगत होते की तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला देऊ, असं देखील निवडणुकीमध्ये चालले होते प्रचारामध्ये. पहा, त्याचवेळी महायुती सरकारने आमचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिलेले आहे.
त्याला लाडक्या बहिणींना साथ दिल्याचे निकालावरून स्पष्ट होते. म्हणजे आपण निवडून दिलेलं आहे लाडक्या बहिणींनी खुशखबर असं ल सरकारला एकवीसशे रुपये मिळावं म्हणून आपण सरकारला एकतर्फी निवडून दिलेलं आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये तब्बल एकशे सत्त्याऐंशी आमदारांना एक लाखाहून अधिक मते मिळालेले आहेत आणि ही मते आपल्या थेट सरकारपर्यंत म्हणजेच आपल्याला एकवीसशे रुपये भेटणार आहे. याच्यावरून पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ विधानसभा निवडणुकीच्या आचरणात संपल्यानंतर मिळेल. आता दरमहा दीड हजार रुपये की एकवीसशे रुपये द्यायचे याचा निर्णय अजून व्हायचा आहे. म्हणजे सरकारने अजून निर्णय घेतलेला नाही की आपल्याला पंधराशे रुपये द्यायचं की एकवीसशे रुपये द्यायचं, यातला कोणताच अजून निर्णय फायनल झालेला नाही आहे. परंतु माझ्या अंदाजानुसार पंधरा तारखेपासून तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होईल, तोपर्यंत निर्णय घेतला जाईल. अजून निर्णय घेतलेला नाही. यापैकी कोणतीही अपडेट तुम्हाला आल्यास मी तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओनुसार अपडेट करेल. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.